हा भाई हेच वर्ग आहे काय?
अय, बरं ऐक ना. बरं ऐक हॉल तिकीट जर कॉफीत नियोजन करून येतो लवकर हा नियोजन झालं.
काय करता हा लवकर ये बरं का लवकर ये. बस होतो आतमध्ये.
अरे तुझं हॉल तिकीट दाखव. चल ठीक आहे. ए तुझं घे हॉल तिकीट चल.
अय यार, माझं हॉल तिकीट दाखव. अरे मा हॉल तिकीट दाखव त्यांना, तो काय दाखवतो मला?
तुझं हॉल तिकीट?
हा मग.
तू आहेस कोण?
अरे आमच्या दोघांच्या दोघांकडे दिले ते दोघांनी हॉल तिकीट.
यो कोण आहे?
अय तुला कुणी याच्याकडे हॉल तिकीट द्यायला लावलं रे?
मला काय माहित होतं ते कशी नाही होईल नाही काय मला.
अरे तुला माहित नाही का? अरे हॉल तिकीट दाखव देते ना बाहेर काढून ते पेपरहून आम्हाला.
मग तुम तुम तुमचं हॉल तिकीट तुम्ही घरी ठेवलं का मी ठेवलं का? मला काय माहिती?
दिलते ना ती.
अरे पण तुम्ही आहेत कोण?
ए फोन कर ना कडे हुशार मुलगा आहे तू. तुमचं दाखवा कुठे आहे ते.
अरे तू मित्र आहे आमचा.
काय प्रूफ आहे मित्र आहे तुमचा मी?
अरे तो नाव राज आहे ना.
हो सर, साऱ्या शाळेला माहिती आहे, माझे नाव राज आहे.
ए अजिबात मध्ये मध्ये बोलू नका, शांत बसा तुम्ही.
साहेब मला काय वाटतं माहिती आहे का, हे जे पोरं आहेत का, हे फ्रॉड पोरं आहेत, हे कोणाच्या नावावर आहे का? हे इथं पेपर द्यायला आले. या अशा लोकांमुळे आहे का लहान लहान पोरांचे आयुष्य बरोबर होते साहेब. तुम्हाला आताच सांगतोय हे.
अरे बाळा, मी साहेब नाही आहे, मी सर आहे.
काय? अहो ते काही का सांगतो तुम्ही, माझं म्हणणं काय आहे ते ऐकून घ्या. माझे दोन मित्र असे चांगले आहेत ना, ते आता कुठे गेले मला नाव आठवणार त्यांच्या बरं काय. पण मॅटर आज झाले, हे जे दोन पोरं आहेत का, तुम्ही त्या पोरांकडून काहीतरी शिका. या अशा फ्रॉड करायचं नाही, दुसऱ्याच्या शिटा बळपायच्या नाही, हे सगळ्यात मोठा गुण आहे.
गैरहजर कोण आहे नेमकं? सगळे हजर आहे.
ते त्यांचा पेपर एखाद्या वेळेस दुसऱ्या वर्गात असू शकतो. तुम्ही इकडे साहेब, माझं ऐक म्हणणं म्हणणं ऐकून घ्या तुम्ही. या पोरांचं काय माहिती का, या पोरांचं हे पोरं डुप्लिकेट वाचलेले आहेत. यांच्यावर आत्ताच्या आता कारवाई झाली पाहिजे साहेब. मी राष्ट्रपतीला पत्र लिहीन, यांना कमीत कमी फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
अरे बाळा, काय जास्त मोठा गुन्हा नाहीये, ते फक्त हॉल तिकीटच विसरले.
तुम्ही पण मी सांगितले काय सोबत आता मी राष्ट्रपतीला दुसरं पत्र लिहिणार आहे. एक शिक्षक सुद्धा फ्रॉडमध्ये बिझी.
अय भाऊ, पत्र मित्र का लिहू नको बरं का, या दोघाला बाहेर काढ तुम्ही लगेच. चला बाहेर काढ, चला.
चला लगेच बाहेर जा.
तू बाहेर ये तुला दाखवतोस मी.
जय जवान जय किसान, अंग्रेजो भारत छोडो.
अय कुणी आलं रे याला अरे गणिताचे पेपर इतिहासाची घोषणा देऊन आला ह्यो.
आला कुठं तर पडली इकडे अरे यार तुम्हाला काही अक्कल बिक्कल आहे की नाही को फॅनाला गेलते कुठे गेलते एवढे एवढे काय करत होते इथं काय घेऊन बसले?